पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. केडीएमसीला नालेसफाईसाठी 5 दिवसांचा अल्टिमेटम देत नालेसफाई जर नीट झाली नाही तर केडीएमसी अधिकारी आणि कंत्राटदारांची कोणतीही हयगय केली जाणार नसल्याचा संतप्त इशारा कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिलाय. पावसाळ्याच्या तोंडावर शहरातील नालेसफाई व्यवस्थित झाल्या नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी आमदार भोईर यांच्याकडे केल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आमदार भोईर यांनी कल्याणातील प्रमुख नाल्यांची आज पाहणी करत केडीएमसीला हा इशारा दिला. पावसाळ्याला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत, मात्र कल्याण पश्चिमेतील नाल्यांची सफाई योग्य तऱ्हेने होत नसल्याच्या तक्रारी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्यांची दखल घेत आमदार भोईर यांनी आज तातडीने कल्याण पश्चिमेतील स्टेशन रोड आणि बैल बाजार येथील प्रमुख नाल्यांची केडीएमसी अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली आहे. त्यावेळी या नाल्यांमध्ये कचरा तसा साचलेला आढळून आल्यानं संतप्त झालेल्या आमदार भोईर यांनी केडीएमसी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरल्याचं दिसून आलंय. यावेळी केडीएमसी शहर अभियंता अनिता परदेशी, कार्यकारी अभियंता घनश्याम नवांगुळ आणि इतर अधिकारी उपस्थित होते. नालेसफाईसाठी केडीएमसीकडून दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च केले जात आहेत, मात्र हा सर्व पैसा जनतेच्या खिशातून आलेला असून त्याची उधळपट्टी आपण होऊ देणार नाही, अशा शब्दात आमदार भोईर यांनी केडीएमसी अधिकाऱ्यांना सुनावलंय. तसेच यावेळी केडीएमसी अभियंता घनश्याम नवांगुळ यांनी नालेसफाई केली असल्याचं आमदार भोईर यांना सांगितलंय. मात्र नालेसफाई झाली असं तुम्ही सांगता, मग नाल्यात हा कचरा आणि गाळ कसा काय आहे? ही जनतेच्या पैशांची उधळपट्टी करणारी आणि लोकांच्या डोळ्यात धुळफेक करणारी नालेसफाई आपल्याला मान्य नाहीये. लोकांना आम्हाला उत्तरे द्यावे लागतात, असं सांगत पुढील 5 दिवसात कल्याण पश्चिमेतील सर्व प्रमुख नाल्यांची सफाई योग्य तऱ्हेने झाली पाहिजे. आपण 5 दिवसांनी पुन्हा पाहणी करू आणि आपल्याला कुठे नालेसफाई झाली नसल्याचं आढळल्यास संबंधित अधिकारी आणि कंत्राटदारांची आपण कोणतीही गय करणार नाही, असा सज्जड दम आमदार विश्वनाथ भोईर यांनी केडीएमसी अधिकाऱ्यांना दिलाय.
सर, आपण पाहतात का कशा प्रकारे या नालेसफाईची तुम्ही पोलखोल केली आहे, काय तुम्हाला वाटतं?
नाही, काही कल्याणच्या जागरूक नागरिकांनी मला या दोन नाल्यांचे फोटो पाठवले होते. त्याची शहानिशा करण्यासाठी मी इमर्जन्सी इथं आलो होतो. तर जे फोटो त्या नागरिकांनी पाठवले होते आणि त्यांनी सुचवलं होतं की ही नालेसफाई गेल्या वर्षी झालेली आहे की आता झालेली आहे, तर ते प्रत्यक्ष बघायचं होतं. ते आता बघितल्यावर तुम्ही पण माझ्या साक्षीला आहेत. ते बघितलं तर तिथे कुठलीच सफाई झालेली आहे असं वाटत नाही आहे. जसेच्या तसे नाले भरलेले आहेत. त्यामुळे आता आपल्या एक्झिक्युटिव्ह ऑफिसर इथे नवंगुळ साहेब आहेत, सिटी इंजिनियर मॅडम आहे, त्यांच्यासमोरच मी सांगतो, गुरुवारी आपण पुन्हा पूर्ण नाल्यांची, जेवढे नाले आपले मोठे नाले आहेत ते स्टार्ट टू एंड आपण पूर्ण नाल्यांची पाहणी करणार आहोत. आणि त्याच्यात जर दिरंगाई आढळली किंवा जर ते नाले साफसफाई व्यवस्थित केले नसतील तर ठेकेदारावरती कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये लगेचच्या लगेच, आणि जे ऑफिसर असतील हे लक्ष ठेवायला, जे डेप्युटी असतील, जे जे पण असतील, मग ते कोणी मोठे ऑफिसर असू दे, कारण हे प्रशासनाचं काम आहे. प्रशासनानं हे काम केलं पाहिजे, त्यांचं काम आहे. आपण जनतेचे लाखो करोडो रुपयाचं टेंडर काढतो आहे, मग हे ठेकेदार फक्त पोकलेन आणि JCB उतरवणार, त्याचे फोटो काढणार, एका ठिकाणी गाळ साफ करणार, ते चकाचक फोटो पाठवणार आणि मग सांगणार की नाले सफाई झाली. हे बिलकुल चालणार नाही. स्टार्ट टू एंड नाले आपण बघणार गुरुवारी, तुमच्या साक्षीनेच बघणार. आणि त्याच्यात जर काय गडबड आढळली तर मग अधिकारी आणि ठेकेदार यांची काही खैर नाही. मग
दादा, काही काही ठेकेदारांचं असं पण असतं की एक पाऊस आला तर त्याच्यामध्ये वाहून जातो सगळा कचरा आणि त्यांना पूर्ण बिल मिळतं. हीच पद्धत इथं अवलंबिली जाते.
नाही, ते आता बंद केलं जाईल. त्यांचं बिल आता जोपर्यंत पावसाला अर्ध्यावरती येत नाही आणि जर त्याच्यामध्ये फॉल्टी आढळला तर त्याचं बिलच देता येणार नाही आणि देऊच नाही, अशी प्रोसिजर मी करायला सांगतो आयुक्तांना. त्यांना ते बिलच भेटणार नाही. जोपर्यंत अर्धा पावसाला पूर्ण होत नाही तोपर्यंत ठेकेदाराला कुठलंही बिल द्यायचं नाही. आणि झालं काय प्रॉब्लेम झाला तर त्याच्या ह्याच्यातून ते पैसे वसूल करायचे, कारण ते जनतेचे पैसे आहेत. आपल्याला काय फुकट आलेले पैसे नाही, पब्लिकचे पैसे आहेत ते. पब्लिकचे पैसे आपण असे कोणालाही वाटत नाही सुटणार. आपण ते पैसे थांबवलेच पाहिजे. जोपर्यंत पूर्ण पावसाळा संपत नाही तोपर्यंत अजिबात बिल द्यायचं नाही. किंवा त्याला जर द्यायचं असेल कामगारांसाठी तर अर्धं बिल द्यायचं, अर्धं बिल तसंच ठेवायचं.
आज नाले सफाईचा आपला दौरा होता, अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला सांगितलं नाही का? आमदार पाहणी दौरा करणार आहेत, आज उपस्थित नाहीत ते.
आता ते अधिकाऱ्यांना विचारा तुम्ही. आता तो ठेकेदार कोण आहे ते त्यांनी सांगितलं मला, त्याचं मी बघतो गुरुवारी काय नाटक आहे, त्याचं मग सहज दाखवतो त्याला माझं काय आहे ते.
ओके.
नालेसफाई अजिबात झाली नाही दिसत आहे. आमदारांनी देखील पाहणी केली आहे. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
साधारणतः या ज्या ठिकाणी आहे जरीमरी नाला हा साधारणतः 10 मे ते 17 मे 18 मेपर्यंत आम्ही प्रोक्लेन उतरवलं होतं. हा दरवर्षी येणारा वाहत येणारा गाळ हा पूर्ण आम्ही 6 महिने पावसाचे पूर्ण दिवस आम्ही साफ करतच राहणार आहे. ही कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि माननीय आमदार साहेबांनी जे आम्हाला निर्देश दिले त्यांचं आम्ही तंतोतंत पालन करू आणि कठोर कारवाई जर आवश्यकता पडल्यास ठेकेदारांवर सुद्धा कठोर कारवाई करू.
कधी करणार सर? काल कल्याण पूर्वेत देखील शिवसेनेचे
हो, आम्ही माननीय शहर अभियंता यांनी दिलेल्या निर्देशानुसार 31 मे नंतर प्रत्येक जर जो नाला सफाई झाला नाही आहे त्याच्यावर दंडात्मक कारवाई करायला आम्ही करणार आहोत.
मॉनिटरिंग करते फिरते आहे. पुन्हा 8 दिवसात गाळ तसाच कचरा वाहून येतोय, पण आम्ही परत सूचना दिलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टर्स लोकांना, ह्या आठवड्यात पुन्हा एकदा सेकंड राऊंडने नालेसफाई करून घेऊ.
आता हा जो नाल्यामध्ये आलाय, जो गाळ वाहून आलाय का, ही नालेसफाई झाली होती?
तुम्ही बाजूला बघू शकता साहेब, तुम्ही अजूनही कचराचा काही पार्ट इथे ठेवलेला आहे, ड्राय झालेला उचलून घेतला होता. आता परत हा आलाय, ह्या आठवड्यात हा परत क्लीन करून घेणार आमदार.
पण काही काही.